स्थितीत होती मी त्या स्थितीत गेली. फिट आली होती. फिट म्हणजे तिला चक्कर आली होती आणि एक्स्ट्रा वॅक्सिन आहे. तुम्ही दोन पैसे कमी खर्च करा, पण त्या बाळासाठी त्या वॅक्सिन त्या वॅक्सिन लावणं खूप गरजेचं आहे आजच्या.
Welcome back to my channel. So आता वाजले दुपार दुपारचे साडेतीन. अन्वीला झोपवलं मी दोन वाजेत आणि सगळे कामं पण आवरली आहेत. काल ॲक्च्युली दुपारून रस करून घेतलं, पण काल फक्त आज सकाळी त्याचं यूज झालं, आज सकाळीच पिणं झालं. आणि ॲक्च्युली कसं असतं ना, उन्हाळ्याच्या दिवसात खूप जेवण होत नाही, त्याच्यामुळे लिक्विड काहीतरी जर सोबत असलं तर बरं होतं. आणि आता आंबे पण भरपूर आहेत घरी. आणि आता कसं आहे ना, हे एंड सीझन आहे, म्हणजे आंब्याचं एकदम एंडिंगचं सीझन आहे. सो आता जेवढी पण आंबे आहेत घरी बस तेवढेच, याच्यानंतर एकही आंबे नाही मिळणार, कारण झालं तर हे संपत आलेले आहेत आंबे. आणि उष्णतेमुळे खूप फास्ट पिकत चालले आहेत. सो जास्त दिवस ते स्टोअर पण नाही करता येत. आज कुणीतरी येत आहे, सगळे आता हळूहळू हळूहळू सगळ्यांचं सुट्ट्या ॲक्च्युली आत्ता त्यांच्या सगळ्या सुट्ट्या सुरू होणार आहेत, म्हणजे सुट्टी घेऊन येणार आहेत काही, काहींच्या सुट्ट्या आता सुरू होणार आहेत. सो हळूहळू एक एक जण येणार नागपूरलाच आणि मग इथून गावाकडे. सो समोरचे जे पण काही इव्हेंट्स आहेत किंवा ट्रॅव्हलिंगचे जे पण काही आमचे प्लॅनिंग्स आहेत ते समोर तुम्हाला माहीत होईलच. एक दोन दिवसातच आम्ही बाहेर जाणार आहोत. सो आज कोण येणार आहे ते स तुम्हाला संध्याकाळी आज संध्याकाळी पिकअप करायला जाणार आहोत आम्ही एअरपोर्टला. सो कोण येणार आहे ते तुम्हाला समोर vlog मध्ये माहीत होईलच. बघू अन्वीचे काय रिॲक्शन असतात. ऑलमोस्ट वन वर्ष एक वर्षानंतर अन्वी बघेल. व्हिडिओ कॉलवरती बघतच असते, पण असं बघू आता तिचे काय रिॲक्शन असतात. मागच्या वर्षी खूप छोटी होते, म्हणजे मागच्या वेळेला मी नव्हती गेली, बरोबर आहे, मागच्या वेळेला मी नव्हती गेली, त्यातल्या त्याच्या आदल्या वर्षी गेली होती. सो आता आहे जून, म्हणजे अन्वी जवळपास सहा महिन्याची होती त्या वेळेला मी गेली होती फर्स्ट टाईम एअरपोर्टला तिला घेऊन. आणि त्यानंतर म्हणजे पिकअप करायसाठी त्या पर्सनला, मी सांगत नाही आता, समोर तुम्हाला vlog मध्ये माहीत होईलच. आणि दुसऱ्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी अजयच गेला होता, मॉर्निंगची फ्लाईट पाच वाजेची फ्लाईट असल्यामुळे. सो अन्वीला माहिती नाही, अन्वीला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे डायरेक्ट नऊ वाजे सकाळी माहीत झालं होतं. तो तेव्हा पण ती छोटीच होती. आता आता ऑलमोस्ट तिला भरपूरशा गोष्टी कळतात, जे पण काही दिसतं किंवा आपण जे पण काही बोलतो ते सगळं ऑलमोस्ट तिला कळतं. आणि हट्ट पण करते ती आता की एखादी गोष्ट हवी आहे, कारण कळते तिला आता ऑलमोस्ट सगळंच कळते ती. आणि तिच्या स्कूलिंगचं पण ड्युरेशन सुरू होईल नेक्स्ट मंथपासून. बघू आता मधामध्ये काहीतरी न्यूज आली होती की थ्री इयर्सपासून काहीतरी प्ले ग्रुप स्टार्ट होणार आहे. बघू आता तिचे एज म्हणजे तिच्या डिसेंबरचा जन्म असल्यामुळे थोडंसं ना त्या ॲडमिशनमध्ये प्रॉब्लेम होतो, जे मुलं डिसेंबरमध्ये बॉर्न होतात त्यांचं. सो बघू आता एक कॉन्टॅक्ट करावं लागेल त्यांच्याशी काय आहे काय नाही. आणि जे पण काही अपडेट राहील आता समोर तुम्हाला vlog मध्ये माहीत होईल. Welcome back to my channel. So काल ॲक्च्युली मला vlog कंटिन्यू नाही करता आला, एक क्लिप ॲड केलं असेल मी स्टार्टिंगला की संध्याकाळी तुमच्यासोबत शेअर करेन, पण झालं असं काही आणि सिच्युएशनच अशी होती की
एअरपोर्टला जायचं होतं पण नाही जाता आलं. मग ॲक्च्युली पल्लू आली रशियावरून काल. आणि त्याच वेळेला म्हणजे संध्याकाळी जवळपास सहा वाजेच्या वेळेला असं काही घडलं की ज्याच्यामुळे आम्ही सगळे त्याच कामात लागलो, सगळे धावपळमध्ये इकडे तिकडे. सो एक्झॅक्ट काय झालं ते एक दोन vlog नंतर तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन पूर्ण डिटेल. आणि आता गावाकडून मोठे वगैरे आले आहेत, सो इकडे येत आहेत ते जेवण वगैरे करून. ॲक्च्युली सिच्युएशनच अशी आहे की सगळे आम्ही एकाच कामामध्ये बिझी झालो सगळं, त्यामुळे मला व्हिडिओ पण नाही बनवता आला. सो अन्वी खेळते आहे पल्लूसोबत आणि जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं शेअर करेन तुमच्यासोबत. आज दिवसभर जे पण काय होईल बघेन, जितकं पॉसिबल आहे तितकं. आणि स्वयंपाक केला, आधी स्वयंपाक केलं, खाकस बनवली आणि आता फोडणीचा वरण बनवला. थोडेसे एक दोन जण जेवायला येत आहेत दीपाच्या सासरकडले, सो ते पण घाई गडबडीत सगळे तिकडून आले इमर्जन्सीमध्ये आणि म्हणून मला मग आज इकडेच जेवण ठेवलेलं आहे त्यांचं.
के लिए सारी मिठाइयाँ खिलाने वाले हैं।
नाही तर पंजाबीवालाच जास्त छान वाटतो.
जोधा बेगम कोशिशें कर रही हैं।
<laughs>
अरे असा कर, असा
असा इथे इथे हा असा पूर्ण सरळ ठेव हात.
असा नाही, थांब मी सांगते. बेगम की
हा
जोधा बेगम का मशवरा भी कारगर साबित हुआ। लगता है अब बच्चा के बीच हमें भी यही उम्मीद है।
<laughs>
टोपीच्या मागे वाटत आहे का हात?
हात असा ठेवला तिला, अशी ठेवली, असा असा.
हां. सो आम्ही बघत आहोत आता जोधावर जेवण झालं आहे. मोठे मोठे बाबा येत आहेत तिकडे जेवण करायला. आधी तिकडे हॉस्पिटलला गेले होते ते, त्यानंतर आता इकडे जेवण करायला आले. बघू आता कोण कोण येत आहेत. अजय हॉस्पिटलला गेला आहे सकाळी जवळपास दहा वाजे साडेदहाला तो रोजच्या वेळेला निघून गेला. आणि जेवढं पण काय आहे ते नंतर तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करेनच. बघू आता आजचं काय शेड्यूल असतो त्याच्यानुसार. आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसात आणि सगळे दुपारला येऊन गेले आहेत तिकडे दीपाच्या रूमवर थांबले आहेत. आणि बघू आता अजय पण येतो आहे हॉस्पिटलमधून घरी. बघू आता संध्याकाळचं काय आहे जेवणाचं वगैरे. विमान चाललं आणि मला आत्ता माहीत असतं तर धावत आली असती ती. भरपूर दिसतात इथून, म्हणजे कारण इथून एअरपोर्ट खूप जवळ आहे, वर्धा रोड खूप जवळ आहे, त्यामुळे रोज हेलिकॉप्टर किंवा विमान कंटिन्यू दिसतात. सो आता बघू जेवणाचं. आज तर काही बनवायची इच्छा नाही, आज कंटिन्यू कामकामं झालेत. कधी कधी सिच्युएशनच असे उभे होऊन जातात ना की मग करावंच लागतं. बघू आपल्याच लोकांसाठी नाही करणार तर मग कोणासाठी. काय तारीख होती? चार तारीख. चार तारखेच्या संध्याकाळला जवळपास सहा वाजे पल्लू पोहोचणार होते. सो ते आधी तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं, म्हणजे असं सांगितलं होतं की काहीतरी कोणतरी येणार आहे. त्यानंतर पाच वाजेपर्यंत सगळं नॉर्मल होतं. पाच वाजे नॉर्मलच मी बसली होती आणि मी इथे खेळत होती. तर हे सगळं सुरू असताना झालं असं की मला दीपाचा कॉल आला आणि दीपाचा आधी पण कॉल येऊन गेला मला की समोर जे पण काय आमचे प्लॅन्स आहेत बाहेर जायचं, त्याचं क कसं करायचं आहे, काय प्लॅनिंग्स आहे. सो आणि हेच आपले आउटफिट जे पण काही असतात मुलींचे, हे सगळे डिस्कशन सुरू होतं. आणि त्यांनी सांगितलं की स्पृहाला ताप आहे गेल्या संडेपासून. सो मी म्हटलं ठीक आहे, नॉर्मल मुलांना ताप असतो आणि जवळपास तीन दिवस असतो आणि त्यानंतर मग कमी होऊन जातो. सो हे सगळं नॉर्मलच होतं, त्यांच्यासाठी नॉर्मल होतं, आमच्यासाठी नॉर्मल होतं. आणि जवळपास पाच पाच वाजेच्या दरम्यान मला पुन्हा दीपाचा कॉल येतो आणि कंटिन्युअसली ती रडत आहे कॉलवर. मला कळ स्टार्टिंगला कळलंच नाही ती रडते आहे की हसत आहे की स्पृहा मोबाईल तिच्याकडून हिसकावून घेण्यासाठी ओरडत आहे, काहीच कळलं नाही दोन मिनटं. थोड्या वेळानंतर असं लक्षात आलं की ती खूप जोरात रडते आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर तिने सांगताना मला फक्त एवढं सांगितलं की स्पृहा कशी तरी करत आहे, मोना लवकर ये. मी एवढंच ऐकलं आणि तिच्या सांगण्यावरून मला एक काय एक असं लक्षात येऊन गेलं की काहीतरीच मोठं झालेलं आहे. आणि ज्या स्थितीत होती मी त्या स्थितीत गेली, पटकन बॅग पकडली, अन्वीची बॉटल पकडली, कारण एक असं माइंडमध्ये होऊन गेलं होतं की मोठं काहीतरी झालं आहे ना, मे बी ॲडमिट करावं लागेल. सो या याच्यानुसार अन्वीची बॉटल पकडली, अन्वीला अन्वीच्या फेसला पावडरच लावलेला होता, ती खेळत होती पावडर, तर तशाच स्थितीमध्ये मी तिला घेऊन गेली गाडीवर. मी कुठल्या सिच्युएशनमध्ये गेली मला माहिती आहे, पण कधी कधी अशा सिच्युएशन होऊन जातात ना, आणि कसं आहे ना, मोठ्यांबद्दल तेवढं नाही वाटत, पण जेव्हा अगदी छोटं बाळ असतं ना, तर हे सगळं ऐकून ना थोडंसं एक विचित्रच फिलिंग्स असतात. सो मी कुठल्या तरी म्हणजे कसं तरी ना, एकतर संध्याकाळचे पाच वाजले होते आणि त्यावेळेला खूप जास्त गर्दी असते नागपूरला, जो ट्रॅफिक असतो खूप जास्त जा खूप जास्त प्रमाणात असतो संध्याकाळच्या वेळेला. सो मोठ्या मुश्किलने पोहोचली, पेट्रोल पण तंतोतंतीच होतं गाडीमध्ये. मी म्हटलं तिथपर्यंत फक्त पोहोचून जाणार तर म्हणजे व्यवस्थित होईल. सो फायनली मी तिथं पोहोचली. घरी जाऊन बघते तर लॉक लावलेलं होतं आणि त्यांच्या फ्लॅटच्या जस्ट अपोजिट एक हॉस्पिटल आहे. सो तिने त्यांच्या शेजाऱ्यांची मदत घेऊन त्या हॉस्पिटलला घेऊन गेली. सो हे सगळं झालं आणि मी पण मग थोड्या वेळाने हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर माहीत झालं की तिला फिट आली होती.
त्याला पोहोचली.
फिट म्हणजे तिला चक्कर आली होती आणि ती पण नॉर्मल चक्कर नव्हती. ॲक्च्युली तीन दिवस झालं तिला जो फिवर होतं किंवा जो पण काही तिला डोस देण्यात आला होता, मे बी तो चुकीचा असानुसार तो डोस जो देऊन दिला तो जास्त असावा किंवा मे बी एवढी एवढ्या जास्त प्रमाणात उष्णता मे बी त्यामुळे पण असू शकतं.
एज
सो असे दोन तीन त्यावेळेला एक काय म्हणू शकतो, एक तर्क लावण्यात आले होते की मे बी यामुळे होऊ शकतो. सो तिला चक्कर आली होती आणि ती पण नॉर्मल नॉर्मल फिट नव्हतं. तिने ॲक्च्युली खूप हातपाय पूर्णपणे टाईट करून घेतले होते. डोळे जसं एक असतं ना नॉर्मल, पण मोठ्या पण व्यक्तीला जर चक्कर आलं तर डोळे वगैरे वर होतात. सो अशा पद्धतीने ते झालेलं होतं. ज पण जेव्हा हॉस्पिटलला मी पोहोचली ती नॉर्मल झाली होती. म्हणजे तिला जाग आलं होतं थोड्या वेळाने. डॉक्टरनी पण चेक केलं होतं. तिथले जे मे बी ते असिस्टंट डॉक्टर होते, नॉ जे पेडॅट्रिक्स होते, म्हणजे जे स्पेशलाइज होते ते नव्हते त्यावेळेला अवेलेबल तिथे. त्यांना बोलवण्यात आलं होतं थोड्या वेळा. पण त्याच्या आधीच मी तिथे पोहोचली. थोड्या वेळाने अजय पण पोहोचला आणि आम्ही ज्याच्याकडे रेफर करतो स्टार्टिंगपासून, म्हणजे अन्वी झाल्यापासून, सो आणि आमचं पर्सनल एक्सपिरियन्स त्यांच्या बाबतीत खूप छान आहे. रेफर करतो स्टार्टिंगपासून. सो खूप कमी औषधांमध्ये तिची नेहमी ट्रीटमेंट होते. आणि जे आता भरपूरसे ओळखतात मला, त्यांना माहिती असेल की आम्ही कुठे रेफर करतो. आणि सो आम्ही असं ठरवलं की ती नॉर्मल झाली होती. नॉर्मल झाल्यानंतर ठरवलं की त्यांना त्यांच्याकडे शिफ्ट करायचं जिथे, आणि तो हॉस्पिटल येतो आपलं आठ रस्ता स्क्वेअरला नागपूरला. सो आम्ही तिथे घेऊन गेलो तिला आणि तिथे गेल्यानंतर तिला सगळं तिचं चेकअप करण्यात आलं. चेकअप करण्यानंतर हे लक्षात आलं की तिला जी फिट आली होती, तिला जे चक्कर आलं होतं तो फिवरमुळे आलं होतं. पण डॉक्टरला डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की कुठे ना कुठे एकदा आपण एक दोन टेस्ट करून बघू त्याच्यानंतर. सो हे सगळं झालं. मेडिसिन घेऊन आम्ही घरी आलो. आम्ही हेच म्हटलं त्यांना दोघांना पण की पुन्हा दिघोरीला न जाता इथेच थांबा, कारण इथून जो डिस्टन्स आहे हॉस्पिटलचा तो जवळ आहे. आणि काही युरिन टेस्ट पण करायचं होत्या थोड्या वेळाने, जेव्हा पण युरिन सॅम्पल तिचं कलेक्ट करता येईल त्यावेळेला. सो त्यामुळे ती इथंच थांबले होते. इथंच थांबले, मी स्वयंपाक केला, नॉर्मल रुटीन सुरू होतं. पण तिचं जे काम होतं खेळणं वगैरे होतं ते कम्प्लीट बंद होतं आणि ती कंटिन्युअसली रडत होती. त्यामुळे मग अजय आणि जिजाजी तिला खाली घेऊन गेले. खाली घेऊन गेल्यानंतर पुन्हा तीच प्रोसिजर रिपीट झाली, म्हणजे तिला पुन्हा फिट आली. तेव्हाच जसंच्या जशा ज्या अवस्थेत होतं त्या अवस्थेत गाडीत मांडून परत हॉस्पिटलला घेऊन गेले. सो हे सगळं काल त्या दोन ते तीन तासामध्ये घडलं आणि बॅक टू बॅक त्याच ड्युरेशनला पल्लू पण नागपूरला पोहोचणार होती फ्लाईटनी रशियावरून. सो ॲक्च्युली सायंकाळचं असं होतं आधी आमचं प्लॅनिंग की पल्लूला रिसीव करायला जायचं म्हणून. आणि सो असं नॉर्मल रुटीन होतं, तो जो मी तुमच्यासोबत स्टार्टिंगला शेअर केला होता, एक क्लिप जो स्टार्टिंगला ॲड केले ते त्याबद्दल मी बोलत होते. पण वेळेवर एवढं सगळं ह्या झालं, प्रॉब्लेम्स उभे झाले की ते पॉसिबल नाही झालं. मग आम्ही पल्लूला कॉन्टॅक्ट करून सांगितलं की तू ओला बुक करून घरी जा, आम्ही सगळे ह्या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये आहोत. आणि हे सगळं जवळपास काल रात्रभर आम्ही सगळे टेन्शनमध्ये होतो, कारण नाही म्हटलं तरी लहान बाळ आणि ते पण फक्त एक वर्षाचीच आहे ती. सो तुम्ही बघितलं असेल भरपूर मी तिचं बोरनान वगैरे सगळं चे व्हिडिओ सगळे शेअर केले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर.
सो हे सगळं काल संध्याकाळपासून सुरू झालं, तर आज जवळपास दुपारपर्यंत हे सगळे प्रॉब्लेम सुरू होते. आज ती थोडीशी नॉर्मल होती, कारण कालपासून सलाईन हे ते सगळे इंजेक्शन वगैरे तिला देण्यात आले. सो तिची जी झोप आहे ती पण कंप्लीट झाली व्यवस्थित आणि सो आता ती नॉर्मल आहे. जे पण काही होतं ते फक्त फिवरमुळे होतं. आणि कसं आहे ना, कधी कधी आपण खूप दुर्लक्ष करतो काही काही गोष्टींकडे. जसं पॅरेंट्स असं विचार करतात ना की ज्या वॅक्सिन्स आहेत त्या गव्हर्मेंटमध्ये दिलं तर चालतं ना, मग कशाला प्रायव्हेटमध्ये खर्च करायचा. गव्हर्मेंटमध्ये बिलकुल द्या, जर तुम्ही अफोर्ड करू शकत नसाल प्रायव्हेटचं तर गव्हर्मेंटमध्ये द्या. पण जेवढ्या पण काही एक्स्ट्रा वॅक्सिन आहेत, तुम्ही दोन पैसे कमी खर्च करा, पण त्या बाळासाठी त्या वॅक्सिन त्या वॅक्सिन लावणं खूप गरजेचं आहे आजच्या डेटमध्ये. कारण आता मी कसं असते ना, कुठला डिसीज कधी लहान मुलांना लागेल किंवा कुठलं व्हायरल लहान मुलांना लागेल ना, आपल्याला काहीच माहिती नसते. आपण भरपूर ठिकाणी लहान मुलांना घेऊन फिरतो, वेगवेगळ्या लोकांमध्ये वावरतो. कधी कधी आपल्या आजूबाजूला प्राणी पण असतात, जसं कुत्रा झालं, मांजर झाली, हे सगळे. आणि लहान मुलांना कसं आहे ना, त्या प्राण्याचं खूप जास्त अट्रॅक्शन असते. तर गावाकडे असताना पण एक असं झालं होतं ना की आम्हाला थोडंसं असं वाटलं की तुम्ही लासाला बघितलं असेल की अन्वी लासाला सॉरी अन्वीला लासाचे नखं रुतले असं आम्हाला थोडंसं वाटलं, कारण तिच्या पायाला खरचटलेलं होतं. पण आम्ही खूप एक्झामिन केल्यानंतर लक्षात आलं की ते त्याचे नखं नव्हते. पण तरी पण आम्हाला टेन्शन नव्हतं, कारण तिचे एक्स्ट्रा ज्या वॅक्सिन झालेल्या आहेत त्याच्यामध्ये ते पण सुद्धा वॅक्सिन्स आहेत. सो हे सांगण्याचं तात्पर्य असं की कुठली गोष्ट कधी घडेल ना सांगू नाही शकत आपण. त्याच्यामुळे त्यांचे तुम्ही दोन पैसे स्वतःसाठी कमी खर्च करा, पण त्या मुलांना त्याचे एक्स्ट्रा वॅक्सिन्स आणि खरंच त्या वॅक्सिन जेव्हा आहेत याचा अर्थ कुठे ना कुठे त्याचं बेनिफिट आहे म्हणूनच आहे. म्हणून लहान मुलांना त्या वॅक्सिन देणे खूप गरजेचं आहे. आमच्या घरात दोघंही मुलांना वॅक्सिन दिलेले आहेत, जेवढे पण एक्स्ट्रा वॅक्सिन्स आहेत. मुलींचे मे बी थोडेसे एक की दोन तरी वॅक्सिन एक्स्ट्रा असतात मुलांच्या कम्पॅरिझनमध्ये. सो दोघांना पण आम्ही वॅक्सिन दिलेलं. अन्वीला पण बॅक टू बॅक ते वॅक्सिन सुरू आहेत. ते एक वर्षानंतर जो ड्युरेशन असतो वॅक्सिनचा तो कमी होत जातो, सहा महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर असं. सो सांगण्याचं तात्पर्य हे सगळं मी याच्यासाठी शेअर केलं कारण हे जे आज आमच्यासोबत घडलं ना, हे कुणासोबतही घडू शकतं. ॲक्च्युली त्यांनी पण ॲज अ पॅरेंट्स म्हणून कधी विचार केला नव्हता की हे सगळं असं होईल तिच्या बाबतीत, कारण ती आधीपासूनच व्यवस्थित हेल्दी आहे, ते सगळं नॉर्मल खेळणं हे ते सगळं व्यवस्थित होतं आणि अचानक हे सगळं असं होणं हे खूप अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी. एवढं भयानक अनुभव होतं कालचं की म्हणजे असं वाटतं ना मला कधी कधी की बरं झालं, मला कधी कधी ना असं सुचतं वेळेवर की काय करायचं. आणि सो सांगण्याचं तात्पर्य एवढंच की प्लीज लहान मुलांकडे लक्ष द्या. आणि अन अन्वी जेव्हा छोटी होती ना, तिला थोडं पण असं काही वाटलं ना आम्हाला ॲबनॉर्मल, तर आम्ही लगेच त्या सरांकडे घेऊन जातो, आम्ही कुठेच नाही. आणि दुसरी गोष्ट पुन्हा खूप पॅरेंट्स असे करतात ना की आज ताप आला तर एका डॉक्टरकडे, नेक्स्ट टाईम ताप आला तर दुसऱ्या डॉक्टरकडे, तिसऱ्यांदा ताप आला तर तिसऱ्या डॉक्टरकडे, असं प्रत्येक वेळेला डॉक्टर जेव्हा आपण चेंज करतो ना, ती जी प्रॉपर जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे ना ती मिळत नाही. कारण तुम्ही जेव्हा डॉक्टर चेंज करता ना तेव्हा तुमची बॅकअप काय हिस्ट्री असते ना ते एक्झॅक्ट त्या डॉक्टरला माहीत नसतं. कारण प्रत्येक डॉक्टराचं प प्रत्येक डॉक्टर लोकांचं जे ट्रीटमेंट करण्याच्या ज्या पद्धती आहेत किंवा एखाद्या पेशंटला हँडल करण्याच्या पद्धती आहेत प्रत्येक डॉक्टरच्या वेगवेगळ्या असतात. त्याच्यामुळे कधी पण ट्रीटमेंट करताना एखादं स्पेशलायझेशनच स्पेशलिस्टच निवडायचा आणि त्यांच्याकडेच ट्रीटमेंट करायची. आम्ही इवन अन्वीच्या बाबतीत पण आणि इवन माझ्या बाबतीत पण कुठलंही मेडिकल प्रॉब्लेम असला ना किंवा कुठे गायनाक प्रॉब्लेम असला ना, माझं कंटिन्यू म्हणजे डिलिव्हरीच्या आधीपास आधी पण कुठलंही जर इन्फेक्शन जरी झालं ना तरी मी एकच ठिकाणी ट्रीटमेंट करते. कारण तुम्हाला त्या डॉक्टरला तुमची बॅक हिस्ट्री माहीत असते, सो ते रेफर करायला ना खूप इझी जातं आणि तुम्हाला पण खूप कमी टॅबलेटमध्ये म्हणा किंवा ते रिकवर खूप लवकर होतं. तुम्ही काय होतं ना, आपण एकदा एका डॉक्टरकडे मग दोन दिवसातच असं वाटलं की अरे नाही बरं नाही होतं तर लगेच दुसऱ्या डॉक्टरकडे जातो. असं केल्यानंतर कधीच तो एखाद्या गोष्टीचं निदान नाही लागत. त्याच्यामुळे कुठलेही डॉक्टर निवडताना प्रॉपर निवडायचं. आणि आपण आप आपलं कसं आहे, आपण आपल्या बाबतीत कमीत कमी सांगू तरी शकतो, पण लहान बाळांचा ना खूप प्रॉब्लेम असतो. जोपर्यंत ते बोलत नाही किंवा एक्झॅक्ट ते रिॲक्ट करत नाही एखाद्या गोष्टीवर, सो त्यांचा एक्झॅक्ट काय होतं ना हे ओळखणंच कधी कधी खूप कठीण होऊन जातं. तर त्याच्यामुळे ट्रीटमेंट लहान मुलांची ट्रीटमेंट करताना व्यवस्थित ठिकाणी करायची. आणि बस एवढं शेअर करायचं होतं. हा व्हिडिओ याच्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर केला, कारण आज जे आमच्यासोबत घडलेलं आहे ते कदाचित उद्या दुसऱ्यांसोबत पण घडू शकतं, कुणासोबतही घडू शकतं. कारण कसं आहे, शेवटी ही लाईफ आहे आणि वरून दिवसेंदिवस उष्णता खूप जास्त वाढत चालली आहे. आता स्पृहा नॉर्मल आहे, सगळं व्यवस्थित आहे. तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि मे बी उद्याला सुट्टी पण होईल. आणि आज ती दिवसभर खेळते, छान मस्त खाते पिते आहे, सो त्याच्यामुळे आता टेन्शन नाही, आम्ही टेन्शन फ्री आहोत. आणि बघू आता संध्याकाळचं काय प्लॅनिंग आहे आमचं.